आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि खूप चविष्ट रेसिपी, ती म्हणजे डाळ कांदा. ही रेसिपी बनवायला सोपी आहे आणि चवदार तर विचारू नका. चला तर मग सुरुवात करूया. अजून अशाच चविष्ट रेसिपीसाठी तडका सानिकाचा ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओज बघता येतील. आता आपण दोन वाट्या डाळ घेऊन त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घ्यायचे व ते तीन तास भिजत घालावे, जेणेकरून चव वाढते. यामध्ये आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे, यामध्ये जिरे, मोहरी, तीळ घालून घ्यायचे व यामध्ये कढीपत्ता घालून चिरलेला कांदा घालून घ्यायचा, जो गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा व यामध्ये चवीपुरतं मीठ घालून चटणी घालावी. चटणी घातल्यानंतर भिजत घातलेली डाळ घालून घ्यावी व यामध्ये डाळीचे पाणी आपण घालून घ्यावे. पाच दहा मिनिटं मध्यम आचेवर ठेवून द्यावे व सर्व करावे. ही डाळ कांदा रेसिपी गरम गरम भाकरी किंवा पोळीबरोबर खूप छान लागते.